लेंगरेच्या प्राध्यापक सुनील भादुले यांची महाराष्ट्र शासनाच्या समितीवर समन्वयपदी निवड. महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रम अंतर्गत कॉर्पोरेट प्लेसमेंट व ओव्हरसीज प्लेसमेंट समितीच्या समन्वयकपदी लेंगरेचे सुपुत्र व डीबीजे महाविद्यालय चिपळूणचे माहिती व तंत्रज्ञान विभाग प्रमुख प्राध्यापक सुनील रामचंद्र भादुले यांची निवड झाली आहे. या वर्षापासून शिक्षण क्षेत्रात नवीन बदल होत आहेत. नवीन शैक्षणिक धोरण सुरू झाले. त्याकरता महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्रशिक्षण विभाग आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रम अंतर्गत कॉर्पोरेट प्लेसमेंट व ओव्हरसीज प्लेसमेंट या समितीची निर्मिती करण्यात आली आहे. यामध्ये जिल्ह्याचे समन्वयक म्हणून प्राध्यापक भादुले यांना काम करण्याची संधी मिळाली आहे. भादुले चिपळूण येथील डीबीजे महाविद्यालयात उच्च शिक्षण विभागातील माहिती व तंत्रज्ञान विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांना विविध उद्योगांमध्ये उपलब्ध असलेल्या रोजगारांच्या संधीची माहिती देणे, व्यवसाय आणि उद्योजकता, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक असलेल्या ज्ञानाची आणि माहितीची उपलब्धता करणे, त्याचबरोबर नोकरीच्या संधी, विद्यार्थ्यांना विविध कंपन्यांमध्ये उपलब्ध असलेल्या नोकरींची संधीची माहिती देणे, विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकता आणि कौशल्य विकसित करण्यासाठी प्रोत्साहन देणे आदी स्तरावर ही समिती काम करत असल्याचं सुनील भादुले यांनी सांगितलंय. सुनील भादुले यांच्या निवडीनं त्यांचं अभिनंदन करण्यात येत.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.